अरे जर जरांगीच्या झरांगेला दुसरी कुठली भाषाच कळणार नसेल संविधानाची आम्ही पण काय बांगड्या भरल्या काय बोलावं लागलं ना तिकड जरांगेला उचका होत आहे चिथावणी देत आहे त्याला सराटीत येऊन त्याच्या सासऱ्याचे तुकडे मोडण्याचं काम करतो ना त्याचं काय काम आहे तिकडं महाराष्ट्रामध्ये ओबीसीची एक भली मोठी संघर्ष यात्रा जर इथल्या राज्यकर्त्या लोकांना झुंडीची भाषा कळत असेल तर आम्ही ती झुंडशाही दाखवण्यासाठी म्हणजे कुणीतरी आंदोलन करते म्हणून त्याला काउंटर म्हणून आम्ही मुंबईला वगैरे जाण्याच्या आता सध्या तरी आम्ही कुठलीही घोषणा केलेली नाही करणार नाही हो पण महाराष्ट्रामध्ये ओबीसीची संघर्ष यात्रा ही पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही या महाराष्ट्रामध्ये काढत आहोत आणि त्यामध्ये सर्व अठरा पगड जाती ओबीसी विजयंती बांधव सामील झालेले असते यात्रा आम्ही येऊ घातलेल्या आज बीडमध्ये एक चांगली बैठक झालेली आहे त्यानंतर आमच्या बऱ्याच अजून एक दोन तीन बैठका होतील आणि आम्ही तारीख जाहीर करू येऊ घातलेल्या दोन चार दिवसामध्येच आणि यात्रा आमचे दोन पॉइंट आहेत एक तर मा जिजाऊ या तीर्थक्षेत्रावरून सिद्ध राजावरून निघेल अदरवाईज माळेगावच्या खंडोबाच्या ठिकाणहून निघेल या बैठकीमध्ये काय या बैठकीमध्ये माणसांना आपला आणि अधिकार हिरवले गेल्याची भावना जोपर्यंत या लोकांना जाणीव निर्माण होणार नाही आमच्या ओबीसी बांधवांना नक्की आगा काय घडायला लागलं या महाराष्ट्रात हे जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत हा माणूस पेटून उठणार नाही ना पण ज्या दिवशी पेटूल उठेल त्या दिवशी महाराष्ट्रात ज्यांना बॅलेटची भाषा कळते ज्यांना झुंडीची भाषा कळते त्यांना आम्ही त्याच पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये त्याच भाषेमध्ये हे उत्तर देऊ तुम्ही दहा लाख दहा लाखापेक्षा मोठा आकडा आहे तुम्ही संशोधन करावं गावगाड्यामध्ये प्रत्येक गावामध्ये ही चर्चा आहे एका एका आमदाराची दहा दहा लाख बोली आहे आज तर तो कोट्यापर्यंत आकडा आहे येतील ना अरे प्रत्येक चौकामध्ये शंभर बाय पंचवीस चे प्लेक्स एक दा -दा चार्थ चार्थ एक बॅनर पाच नाही दहा दहा हजाराचा एक एक बॅनर आहे अरे आला कुठून पैसा हा आमच्या गावगाड्यातल्या पन्नास टक्के लोकांनी काय टॅक्स भरला की नाही आमच्या काही खिशातले पैसे आले की नाही पर्यंत काय दिल्ली पर्यंत जाईल ओबीसी जागा झाल्यावर वाहून जातील हे सगळे त्यांची जी कोल्हेगुई चालू आहे ना हे लबाडांचं भामट्या लोकांचं हे मंडल यात्रा वगैरे और बीपी मंडल कोण होते त्यांचा सामाजिक न्याय म्हणजे काय घरामध्ये साडे चारशे संस्थांचं पद घेऊन बसलेले शरद चंद्रजी पवार मंडल आयोगाच्या नावानं काय भमटगिरी करताय ओबीसीच्या बाबत मध्ये झरंगेला समजावून सांगा की तुमच्या सातपुतेला बजरंग सोनावणी सांगायला सांगायला सोना सांगा सांगा तिथं इकडे जरांगीला उचका होत आहे चिथावणी देत आहे त्याला दुसऱ्या बाजूला मंडल यात्रा करताय एकीकडे तुम्ही सांगता निघाले जातात आम्ही अरे जर जरंगेच्या जरंगेला दुसरी कुठली भाषाच कळणार नसेल संविधानाची आम्ही पण काय बांगड्या भरल्या का काय का? बोलावं लागेल ना हे आम्ही लढणारे आहोत आम्ही आम्हाला तुम्ही कितीही बदनाम करा आमच्यात कितीही फूट पाडायचा प्रयत्न करा आतापर्यंत पाच सहा वेळा झाला इथून पुढे दहा बारा वेळा होणार आहे पण आम्ही थांबणार नाही आम्ही कुठल्या आमदार खासदारांची पोरं नाही कुठल्या पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते नाही आम्ही गावगड्यातल्या अर्ध्या लोकसंख्येच्या हक्क अधिकाराची भाषा बोलणार हे बघा गेल्या दोन ते तीन वर्षापासून महाराष्ट्राची ओबीसीची चळवळ माळी समाज असेल धनगर समाज असेल वंजारी समाज असेल बंजारा समाज असेल गावगड्यातल्या अठरा पगड जाती असतील सगळ्या लोकांची मी नावं घेऊ शकतो पण ह्या सगळ्या लोकांच्या हक्काने अधिकाराची ए जी वज्रमुठ झालेली आहे ही वज्रमुठ भेदायचं काम काय म्हणतात जरांगी आतापर्यंत आमचं आणि ह्यांचं भांडण नाही मी ह्याला विरोधक मानत नाही ज्या ज्यावेळी लक्ष्मण हक्केचा प्रश्न जरांगी समोर आला त्या त्यावेळी जरांगे म्हणाले की हा याला आम्ही विरोधक मानत नाही आम्ही यवलावाल्यांना विरोध मानतो त्या त्यावेळी लक्ष्मण हाकेनी ऐंशी टक्के वेळा आम्ही सगळे एक आहोत हेच आम्ही महाराष्ट्राला सांगायचा प्रयत्न केला आहे मी कुठल्या पोडियम समोर मी कुठल्या सार्वजनिक ठिकाणी मी कुठल्या माईक समोर किंवा माझ्या खाजगी आयुष्यामध्ये सुद्धा असं बेजबाबदार वक्तव्य करणार नाही कारण पोटतिडकीपासून रात्रंदिवस बोलणारा हा लक्ष्मण हाके समोरून वार करणारा लक्ष्मण हाती आहे आणि सांगायचंच म्हटलं तर होळकरांची आवडत असणारा होळकरांची युद्ध काय होती माहिती का लपून छपून नाही वाळवंटामध्ये आमने सामने युद्ध खेळणं अटक कटक पर्यंत दिल्लीच्या तक्कावर तीन वेळा बादशाला बसवणारे होळकर आहेत त्यामुळं आमच्यावर असले खोटे नाटे आरोप करून दोन जातीमध्ये तेढ निर्माण करून ओबीसीची चळवळ डॅमेज होणार नाही आणि हा विषय आमचा काल भुजबळ साहेबांनी सांगितल्यानंतर संपलेला आहे तेच चालू आहे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये तेच मी वेळोवेळी सांगितलेलं आहे की आमच्या दोन जातीमध्ये तेढ निर्माण होणार नाही हे हक्का अधिकाराची लढाई आहे आम्हाला डॅमेज करायचा कोणी प्रयत्न करू नका नेते डॅमेज केले जात आहेत ओबीसी ची चळवळ डॅमेज केली जाते दोन जातीत भांडण लावली जात आहेत नक्कीच आता कसा असता आम्ही भाऊ येत आमच्यात काही मतभेद जरी झाले असले तर मनभेद झालेलेच नव्हते ना आणि कसं असतं काही लोकांनी याच्या सुपाऱ्या बी दिलेल्या असू शकतात की आमच्यात मतभेद करायचे काही गोष्टी तयार करायच्या परंतु ठीक आहे ना आज पणचा व्हिडिओ व्हायरल झाला पूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी समाजाला त्याच्या व्यथा झाल्या परंतु ते स्वतः पट्ट्या म्हणतोय ना माझा व्हिडिओ माझा आहे परंतु आवाज माझा नाही आपण व्हिडिओवर विश्वास ठेवण्या ठेवण्याऐवजी त्या माणसावर विश्वास का ठेवू नये आणि ही चळवळ चालवायची ना चळवळ चालत असताना घर चालवायचं म्हटल्याच्या नंतर एकत्रित कुटुंब चालवायचं म्हटल्याच्या नंतर दोन्ही भावाचे मतभेद तुम्हाला कुठेतरी बाजूला ठेवावे लागतील आणि तुमच्या तर गचुऱ्या जरी भावाभावानी धरल्या परंतु जर दुसरा शत्रू तुमच्या घरावर काट्या घेऊन येत असेल तर तुम्हाला एकत्र येऊन त्या शेत्रूवर तुम्हाला स्वार व्हावं लागतो शत्रूवर तुम्हाला वार करावा लागतो आणि त्यासाठी आम्ही सज्ज आहेत आम्ही या छोट्या छोट्या गोष्टीसाठी भांडत बसणार नाही आहोत आम्ही समजदार ओबीसी घटकातील कार्यकर्ते आणि काम करणारे आम्ही भुजबळ साहेबांचे कार्यकर्ते आहोत आम्ही वडेट्टीवारांचे कार्यकर्ते आहोत आम्ही बाळासाहेबांचे मुंडे साहेबांचे आम्ही या सर्व समजदार नेत्यांचे कार्यकर्ते आहोत अतुल सावेंचे कार्यकर्ते आहोत कारण की समजदार लोकांचं कार्य करायचं म्हटलं ना तर बाकी काही गोष्टी आपल्याला सोडून द्यावे लागत असताना पुढच्या गोष्टीसाठी सज्ज होऊन लढाईला तयार राहावं लागत परत जरांगीची कर्मभूमी त्याची इकडं आहे बीड जिल्ह्यामध्ये जरांगे तिकडं काय करतो त्या अंतरवाली सराटीत येऊन त्याच्या सासऱ्याचे तुकडे मोडण्याचं काम करतो ना त्याचं काय काम आहे तिकडं आणि जरांगे वारंवार इथे जाती परंतु जा जा, मी जा जा, मला जातीवाद करायचा ना नाही मी ना। सगळ्या समूहाला न्याय देण्याचं काम करतो इथं देशमुखाच्या प्रकरणात त्यांनी तोंड ठीक ठीके त्याला न्याय मिळाला पाहिजे आम्ही बोलतो त्यांनी आता महादेव मुंडेच्या प्रकरणात सुद्धा नाक खोपसण्याचं काम केलं ठीक आहे आम्ही सुद्धा म्हणतो त्यांना न्याय मिळाला पाहिजे आम्ही कुठं म्हणत कुणाला नाही नाही सगळ्यांना या शासनाने न्याय दिला पाहिजे आणि ही सगळ्यांची भूमिका आहे परंतु तो छाती पडून घेतो महादेव मुंडेच्या प्रकरणात मी यासाठी लावली अरे बाबा भामट्या तुझ्याच प्रकरणात यासाठी लागलेली ती कुठे गेली अशा एसआयट्या अनेक लागतात एसआयटी लावली म्हणून का काय तू बहादुर की गेली नाही ते सरकार आहे एसआयटी मध्ये काय करायचं नाही काय करायचं कुठंतरी तुला छाती बडून घ्यायचे आहे आणि तुला जर छातीच बडवून घ्यायची तर तुझा कार्यकर्ता घनसावंगी तालुक्यात तू पडून घनसावंगी तालुक्यात सासऱ्याचे तुकडे मोडतो त्याच मतदारसंघामध्ये बोदलापुरी गावामध्ये त्याच्या समन्वयकाची त्याच्या आंदोलकाची त्याच्या आंदोलनात दररोज हजर असणाऱ्या कार्यकर्त्याची हत्या झाली अक्षरशः त्याच्या गावातील समाजातीलच लोकांनी हत्या केली तिथं जारांगे का खुपसत नाही फक्त त्याला उठलं की बीड दिसतं त्याला उठलं की बीड दिसतं अरे त्याला नाही बोलवलं तरी तो बीड येऊन बीडमध्ये पडू पडून राहतो जालन्यामध्ये अस्तित्व राहिलं नाही म्हणून तो बीडला राहतो आणि आमचा विषय आम्हाला बोलवलं म्हणून आम्ही आलो आम्ही जालन्यात बी आम्ही फिरणार आहोत आम्ही नांदेडमध्ये फिरणार ना आहोत आम्ही सगळीकडे फिरणार आहोत पण जरांगेला फक्त बीड पेटवले पासून बीड दिसतं बाकी कुठं दिसत नाही हा नक्की जरांगे आता धनगर समाजाच्या काही लोकांना ज्यांचा अभ्यास नाही आरक्षणावर आता त्यांना ते आमचेच बांधव आहेत पण त्यांना जर कळत नसेल की आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसीतून आरक्षण मिळतंय हे जर त्यांना समजत नसेल आणि ते जरांगीला जाऊन हार घालत असतील तर ठीक आहे आमचे बांधव चुकत आहेत परत आम्ही त्याला आणखी विनंती करतो की बाबा आपण चुकीच्या माणसाला पाठिंबा देणं योग्य नाही जो आपल्यात घरात घुसायला लागलाय जो आपल्या ताटातली भाकर हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतोय त्याला तुम्ही किती दिवस तुम्ही पाठिंबा देणार आहात या गोष्टीपासून तुम्ही सावध झालं पाहिजे अशी आमची भूमिका आहे